मरेपर्यंत मनोज गुण तुमचा गाई, गाऊन गुण पूजा तुमच्या राहील चरणी गाऊन.
नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे घरपरपंचा.
हाय.
कसे आहेत सगळे, बरे आहेत का? आम्ही पण बरे आहोत. पण आज आमची जोडी कुठं चालली आहे माहिती आहे का?
स्टुडिओ.
कुठं?
स्टुडिओ.
हो, आम्ही चाललेलो आहे आज स्टुडिओला.
टोपी घाल मागं.
दर्शू हाय. ए असली एवढी शायनिंग करते ती का
तुम्ही करता पण मला काय करत येत नाही. चष्मा
अजून? <laughs>
अजून नवीन बाळी
बघा पोरं नटू देणार ते आता कसं काय करायचं सांगा बरं. नटू सुद्धा देणार ती, अवघड झालं का नाही? मग आता आम्ही चाललेलो आहे आणि आपल्या गाण्याचं रेकॉर्डिंग कुर्डवाडी गावामध्ये आहे.
आपल्या घरात ठेवलं.
तर गाणं नेमकं कोण गाणार आहे आणि कोण नाही हे तुम्हाला नक्की बघायला मिळेल.
मम्मी
तर चला मग भेटूया पुढे, या.
मम्मी चला.
तर मंडळी फायनली आपण आलेलो आहे स्टुडिओमध्ये आणि स्टुडिओमध्ये कोण कोण हजर आहे बघा.
तुम्ही दिल्याशिवाय गाणं काय रिदम कसं होणार?
यश, दर्शन, इकडं योगेश भाऊ इथं आणि इकडं पूजा.
तुम्ही चाल सांगितले का नाही मग तिथं रिदम बांधायचं, म्युझिक द्यायचं. मी काय म्हणलो
एंड एंड
कसं
तयारी चालू आहे गाण्याची आणि गाण्याचे रेकॉर्डिस्ट
असं घेऊ का?
तरी बी चालतंय की.
घे. ते जरा अर्धच वाटायले मला काहीतरी.
आणि आपल्या गाण्याला संगीत दिलेलं आहे सनी साहेब जगताप यांनी त्यांच्या एकदम सुमधुर बोटातून म्युझिक दिलेलं आहे आणि गाणं सगळ्यांना ऐकण्यासारखं बघण्यासारखं होणार आहे.
हा
तर अगोदर बघायच्या आधी सांगतो, गाणं आपलं पूजाताई कसबे या चॅनलवरती येणार आहे गाणं.
हा चालतंय की.
मग गाणं कोणतं लोकगीत आहे का भक्तिगीत आहे हे बघण्यासाठी पुढं तयार राहावा.
हा बिफोर आला बी.
आता फायनली ट्रॅक वगैरे झालेला आहे आणि आता पूजा चाललेली आहे गाणं म्हणायला. All the best Pooja, all the best.
Thank you. अहो ही पण द्यायची का मला ऑल the best.
होय होय, द्या तुम्ही.
सासूबाई आल्या त्या कशासाठी ऑल the best द्या.
योगेश बाबा ऑल the best द्या.
तुमच्या गाण्याला असाच आमचा प्रतिसाद राहील आणि खूप असं कोकळ्यासारखं आवाज निघावा.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. चला या. गायला सुरुवात केलेली आहे पण बघूयात आपण कोणतं गाणं म्हणते कुठलं नाही ते. तो घे, तिथं ठेवलं आहे. हां,
घ्यायचा.
ऐका आधी, आवाज येतोय का?
आवाज येतोय का?
हा. शोभा येते कुंकवाला, शोभा येते कुंकवाला.
तर अशा प्रकारे आपल्या गाण्याची पूर्णपणे रेकॉर्डिंग झालेली आहे. तर गाणं चालू असताना मी बराचसा एन्जॉय केलेला आहे, भरपूर असा. आणि तुम्ही बऱ्याचदा विचारलं की स्टुडिओ कुठं आहे कुठं आहे, तर स्टुडिओ आपला कुठं आहे ते तुम्हाला स्वतः रेकॉर्डिस्ट सांगतील.
आपला स्टुडिओ आहे स्वरस्नेह रेकॉर्डिंग स्टुडिओ, कुर्डवाडीमध्ये, नूतन विद्यालयाच्या पाठीमागे. एक वेळ अवश्य भेट द्या आपण.
हो नक्की. तर मग बायडाताई होत्या, योगेश भाऊ होता, यश दर्शन होता. तर पूजा, गाण गाणं म्हणताना कसं काय वाटलं तुला?
छान वाटलं, दादानी एकदम मस्त समजावून सांगितलं सूर ताल ते, तर छान वाटलं.
बर, पहिल्या गाण्यापेक्षा?
हो.
हा, आणि स्वर सुद्धा पूजाचा पहिल्या गाण्यापेक्षा चांगला लागलाय.
चांगले लागले, चांगले लागले.
हा, छान लागलाय स्वर सुद्धा.
पहिल्या गाण्यापेक्षा आताच्या गाण्याला स्वर चांगले लागले.
हो, छान. आणि असंच उन्नती व्हावी, अशीच वाढ व्हावी गाण्यामध्ये, अशी अपेक्षा व्यक्त कर.
आणि पुढील वाटचालीस तुम्हाला अजून शुभेच्छा पुढच्या गाण्याला.
Thank you thank you. Yogesh भाऊ कडून आम्हाला शुभेच्छा आल्या द्या, धन्यवाद.
पुढच्या वेळी सांगावं लागणार नाही, त्यांची अशीच प्रगती होणार भरपूर काय अजून.
नाही लागणार.
Thank you thank you. तर चला मंडळी, मग आणि आपण आता आलेलो आहे घरी. अं, भुका लागल्या त्या आता, गायकाला सुद्धा भुका लागलेल्या आहेत त्या.
गाऊन गाऊन
हा, आणि इकडं छोटे कलाकार दर्शन यांना सुद्धा भुका लागल्या त्या, यशला सुद्धा भूक लागलेली आहे.
छोट्या कलाकारातलं
काय खाल्लं दादा?
चॉकलेट जाते कर
अरे रे रे रे, आणि झोप पण लागलेली आहे. चॉकलेट खायचं नसते ते, किती वेळा सांगितलंय तुम्हाला. मग आम्ही आलोय आता घरी.
दर्शन कुलूप उघड.
तर मग आता तुम्हाला शेवट जाता जाता एक सांगायचंय की आता तुम्ही म्हणसाल की बाबा ह्याच्यावर गाणं तर काय आलेलं नाही, तर गाणं तुम्हाला बघायला कुठल्याही चॅनलवर भेटणार आहे माहिती आहे का? पूजाताई कसबे या चॅनलवरती तुम्हाला ते गाणं बघायला मिळणार आहे. पूजाताई कसबे असं चॅनलचं नाव आहे, आराधीन पूजाताई कसबे. तर त्याच्यावर तुम्हाला गाणं ऐकायला लई नाही पण उद्याच मिळेल लगेच, आहे का नाही?
हो.
क्विक सर्व्हिस आहे जरा, आणि उद्याच्याला बघायला मिळेल. दसरा असल्यामुळे जरा त्यांना सांगितलं जरा लवकर होऊ द्या. मग चला बघा गाणं पूजाताई या चॅनलवरती.
बाय.
बाय.